सार्थ श्री दासबोध दशक पंधरावा समास पहिला. चातुर्य लक्षण. श्रीराम समर्थ. अस्थि मांसांची शरीरे त्यात राहिजे जीवेश्वरे. नाना विकारी विकारे प्रवीण होईजे. घनवट पोचट स्वभावे विवरो न जाणिजे जीवे. व्हावे न व्हावे आघवे जीव जाणे. एकी माग मागो घेणे एका न मागताच देणे. प्रचितीने सुलक्षणे ओळखावी. जीव जीवांत घालावा आत्मा आत्म्यात मिसळावा. राह राहो शोध घ्यावा परंपरांतरांचा. ज जाणवे हे मिळकारे झाले ढिलेपणे हे वड झाले. नेमस्तपणे शोभले दृष्टी पुढे. तैसेची हे मनास मन विवेके जावे मिळोन. ढिलेपणे अनुमान होत आहे. अनुमाने अनुमान वाढतो भिडेने कार्य भाग नासतो. या कारणे प्रत्यय तो आधी पहावा. दुसऱ्याचे जीवीचे कळेना परांतर ते जाणवेना. वश होती लोक नाना कोण्या प्रकारे. आकल सांडून परती लोक वश कर्ण करीती. अपूर्णपणे हळू पडती ठाई ठाई. जगदीश आहे जगदांतरी चेटके करावी कोणावरी. जो कोणी विवेके विवरी तोची श्रेष्ठ. श्रेष्ठ कार्ये करी श्रेष्ठ कृत्रिम करी तो कनिष्ठ. कर्मानुसार प्राणी नष्ट अथवा भले. राजे जाती राजपंथे चोर जाती चोरपंथे. वेडे ठके अल्पस्वार्थे मूर्खपणे. मूर्खास वाटे मी शहाणा परितो वेडा दैन्यवाणा. नाना चातुर्याच्या खुणा चतुर जाणे. जो जगदांतरे मिळाला तो जगदांतरची झाला. अरत्री परत्री तयाला काय उणे. बुद्धी देणे भगवंताचे बुद्धी वीण माणूस काचे. राज्य सांडून फुकाचे भीक मागे. जे जे जेथे निर्माण झाले ते ते तयास मानले. अभिमान देऊन गोविले ठाई ठाई. अवघेच म्हणती आम्ही थोर अवघेची म्हणती आम्ही सुंदर. अवघेची म्हणती आम्ही चतुर भूमंडळी. ऐसा विचार आणिता मना कोणीच लहान म्हणविना. जाणते आणती अनुमाना सकल काही. आपुलाल्या साभिमाने लोक चालिले अनुमाने. परंतु हे विवेकाने पाहिले पाहिजे. लटिक्याचा साभिमान घेणे, सत्य अवघेच सोडणे, मूर्खपणाची लक्षणे ते हे ऐसी. सत्याचा जो साभिमान तो जाणावा निराभिमान. न्याये अन्याये समान कदापि नव्हे. न्याये म्हणजे जो शाश्वत, अन्याये म्हणजे तो अशाश्वत. बाष्कळ आणि नेमस्त एक कैसा. एक उघड भाष भाग्य भोगिती, एक तस्कर पळोन जाती. एकांची प्रगट महंती, एकांची कानकोंडी. आचार विचारे वीण जे जे करणे तो तो क्षीण. धूर्त आणि विचक्षण तेची शोधावे. उदंड बाजारी मिळाले परिते धूर्तेची आळिले. धूर्तापाशी काही न चले बाजाऱ्यांचे. या कारणे मुख्य मुख्य तयासी करावे सख्य. येणे करिता संख्य बाजारी मिळती. धूर्तासी धूर्तची आवडे, धूर्त धूर्तीच पवाडे. उगेची हिंडती वेडे कार्ये वीण. धूर्तासी धूर्तपण कळले, तेणे मनास मन मिळाले. परी हे गुप्तरूपे केले पाहिजे सवे. समर्थांची राखता मन तेथे येती उदंड जन. जन आणि सज्जन आर्जव करीती. ओळखीने ओळखी साधावी, बुद्धीने बुद्धी बोधावी. नीती न्याय वाट रोधावी पाषांडाची. वेश धरावा बावळा, अंतरी असाव्या नाना कळा. सगट लोकांचा जिव्हाळा मोडू नये. निस्पृह आणि नित्य नूतन प्रत्ययाचे ब्रह्मज्ञान. प्रगट जाणता सज्जन दुर्लभ जगी. नाना जिनस पाठांतरे निवती सकळांची अंतरे. चंचलपणे तदनंतरे सकळा ठाई. एके ठाई बैसोन राहिला तरी मग व्यापची बुडाला. सावधपणे ज्याला त्याला भेटी द्यावी. भेट भेटो उरी राखणे हे चातुर्याची लक्षणे. मनुष्य मात्र उत्तम गुणे समाधान पावे. इति श्रीदासबोधे गुरु शिष्य संवादे चातुर्य लक्षण नाम समास पहिला. श्रीराम श्रीराम श्रीराम.